हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवस झाले व्हिडिओज बनवले नव्हते, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते मी. तर गावाला गेलो होतो, दिवाळीच्या पिरियडमध्येच गावाला गेलो. मुलांना पण सुट्ट्या होत्या आणि शेंगा काढायच्या होत्या. शेंगावरती वरच्या मजल्यावर रूममध्ये टाकलेल्या आहेत. इतकं पावसाचं वातावरण आहे ना, तर त्याच्यामुळे शेतातून काढून आणल्या आणि तिथे काही म्हणजे गावाला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडीमध्ये इथे शेंगा घेऊन आलो आणि दोन दिवस वरती सुकवल्या. दोन दिवस एवढी आमची हालत खराब झाली होती. दीदीचे पप्पा, मी आणि दीदी शेंगा भरून भरून कंटाळलो होतो, कारण लोखंडी जिना आहे ना तिकडच्या बाजूला वरती जाण्यासाठी, तर चढता पण येत नाही ओझं घेऊन. आणि दीदीचे पप्पा होते एक दिवस, पण दुसऱ्या दिवशी मी आणि दीदीने शेंगा भरल्या. तर पाऊसमध्येच येत होता. आतासुद्धा पूर्ण असं आभाळ भरलेलं आहे, मोकळं अजिबात नाही आहे. वाटतसुद्धा नाही की दिवाळी संपली, असं वाटतं पावसाळा सुरू आहे. आणि पावसाळ्यातसुद्धा इतका जोरात पाऊस आला नसेल, इतका भयानक जोरात पाऊस येतो इकडेसुद्धा. आणि सगळीकडे पाऊस सुरू असेल मला तरी वाटतं, कारण इकडे माहेरीसुद्धा भरपूर असा पाऊस येऊन गेला आणि इकडे आलो तसंच, आणि गावाला सासरीसुद्धा तसंच. तर चला, आता मोठा दादा गेलेला आहे त्याच्या त्याच्या म्हणजे कॉलेजला, आणि दीदीची स्कूल पण उद्यापासून सुरू होईल. दिवेश पण येईल थोडे दिवसाने. तर आता आपले रेग्युलरचे कामं सुरू होतील, म्हणजे घरातलेच आवराआवर, दिवे वगैरे सगळं आवरून घ्यायचं आहे मला. आणि मग आता पुढची तयारी म्हणजे यांची शाळा चालू होईल, त्याच्यामुळे मग सगळं व्यवस्थित आपलं जागच्या जागी गोष्टी करायच्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. हे सगळं सामान दिवाळीच्या अगोदर घेतलेलं होतं. हे दादाचे फटाके त्याने फोडले गावाला, फॅन आणि हे आरसा. तर हे लावायचं होतं दिवाळीच्या अगोदर, सगळं रेडी करायचं होतं, पण आमचा वायरमन आलेलाच नव्हता. सगळे होल तसेच आहेत बघा. हे पी ओ पीचे लाईटं बसवायचे होते, पण त्या व्यक्तीने काम केलं, त्यांची तब्येतच खराब होती, त्याच्यामुळे ते काय आले नाही. तर हा पसारा तसाच पडलेला आहे. आणि मग दिवाळीलाही आम्ही इथे नव्हतो, म्हणून मग गावाला चालले गेलो, मग एवढं काही वाटलं नाही. आकाशकंदील इथे लावला होता आणि मग तो पण पावसाने सगळा खराब झाला, काढून ठेवला. आणि असा हा रिमोटवरचा फॅन आहे, मोबाईलला पण अटॅच करता येईल आणि रिमोटने पण चालणार आहे. तर हा फॅन इथे लावायचा आहे इथे.
तर असं आणि इतकं भयानक वातावरण आहे ना, तुम्ही बघू शकता बाहेर.
याच्यापुढे तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे आणि ती रेसिपी इतकी महत्त्वाची आहे केसांसाठी. जर तुम्ही ही रेसिपी करून ठेवली आणि वर्षभर जर खाल्ली तर तुमचे केस अजिबात गळणार नाही. ते काय आहे तुम्हाला दाखवते. तर दीदीच्या पप्पांनी ऑफिसमधून भरपूर असे आवळे आणलेले होते, साधारण चार पाच किलो असतील हे, आणि हे एकदम फ्रेश आहेत, आत्ताच तोडून आणलेले आहेत. तर ते सगळे मी काढून घेते. त्याच्यामध्ये पानं काड्या वगैरे आहेत ते सगळं काढून स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच्यातलं म्हणजे आवळे पूर्ण कोरडे करून घेणार आहे आणि तेच पुढची प्रोसेस करणार आहे. त्यांनाच येते ही रे रेसिपी, माझी नाही आहे. तर दरवर्षी बनवून देतात ते. दीदीचे केस माझ्यापेक्षा खूप गळतात ना, त्याच्यामुळे. तर आपण केसांना भरपूर काही गोष्टी लावल्या पण शरीरात जर काही मिळत नसेल तर मग त्याचा फायदा कमी होतो. आणि आवळा म्हटलं की केसांसाठी किती महत्त्वाचा आहे ते तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मी काही नवीन सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे बघा जेवढे आवळे होते ना तितके सगळे धुवून घेतले होते आणि दीदीच्या पप्पांनी असा बारीक किस करून घेतला. तर हे साईडला आवळ्याच्या बिया आहेत आणि इतके बाकी आहेत, तर पूर्ण किस करून घेतला आणि थोडा वेळ बाहेर उन्हाला सुकून घेतलेला आहे. जेव्हा आपण किस करतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे मग थोडंसं ड्राय करून घ्यायचं. हवं तर तुम्ही घरात फॅनखालीही सुकवू शकता ते. तर तिकडे सुकतंय तोपर्यंत इकडे ते बडीशोप वाटताय खलबत्त्यामध्ये. अशी तर बडीशोप ही मिक्सरने सुद्धा बारीक करता येते, पण मिक्सरमध्ये कसं बारीक तुकडे होतात, असा म्हणजे चुरा होत नाही बारीक, त्याच्यामुळे मग खलबत्त्यानेच बडीशोप काढून घ्यायची, वाटून घ्यायची. आणि बघा किस जे होतं उन्हाला सुकवलेलं ते मस्त ड्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असा एकदम मोकळा मोकळा पडतोय तो, अजिबात ओलावा नाही आहे त्याच्यामध्ये. तेव्हाच हे पुढची प्रोसेस करायला घ्यायची. बडीशोप पूर्ण अशी जाड बारीक वाटून घेतली आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायला लागणार आहे तीन वस्तू. तर पिठी साखर, सेंधव मीठ आणि बडीशोप ह्या तीन गोष्टी लागणार आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, काही जास्त तामझाम करायची गरज नाही आहे. तर चला आता ते तुम्हाला दाखवतील पुढे काय करायचं आहे ते. तर याच्यासाठी आहे ना घरातलं पांढरं मीठ नाही घ्यायचं, सेंधव मीठच घ्यायचं, कारण त्याची टेस्ट खूप छान लागते त्याच्यामुळे. तर सगळ्यात अगोदर त्यांनी साखर घेतली टाकायला. तर साखर टाकली की थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर आहे ना साखर टाकायची. साखर खूप जास्त नाही टाकायची, जेवढे आवळे आहेत ना तर त्याचं प्रमाण घ्यायचं आणि त्याच्यानुसार कमी जास्त साखर तुम्ही करू शकता, आणि बडीशोपसुद्धा आणि मीठसुद्धा. तर बघा दिसते तुम्हाला किती साखर घातलेली आहे ते. तर ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तरी आवळ्याचं किस जे आहे ते सुकलेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही सुटत. नाहीतर मग डायरेक्ट आपण साखर ओतली की डायरेक्ट पाणी गळतं त्याच्यामधून. त्याच्यामुळे मग आधी थोडंसं ड्राय करून घ्यायचं. आणि हे बघा, हे सेंदव मीठ आहे, पूर्ण बारीक आहे पिठासारखं, तेच घ्यायचं, खडे नाही घ्यायचं, नाहीतर मग ते व्यवस्थित किसला लागत नाही त्याच्यामुळे. तर छोटी पुडी नाही भेटत त्याच्यामुळे इतकी मोठी आणली. आणि मीठ हे चवीपुरतंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. इतका छान सुगंध पसरलेला आहे ना घरात, तुम्हाला काय सांगू. बडीशोपचासुद्धा खूप छान असा वास पसरलेला आहे. तर आधी साखर मिक्स करून घेतली, त्याच्यानंतर मीठ घातलेलं आहे. तर मिठामुळे मग छान अशी टेस्ट येते. मीठ शेवटी नाही टाकायचं. तर साखर घातली, मीठ घातलं आणि सगळ्यात शेवटी घालतील ते बडीशोप. तर अशी मिक्स करून घ्यायची आणि चवीपुरतंच मीठ घालायचं. तर आता मीठ घालून घेतलं त्यांनी आणि आता सगळं मिक्स करून घेतलं आणि आता टाकताय बडीशोप. तर बडीशोप बघा, थोडीशी जाड पण आहे, थोडी बारीक पण आहे. अशी जाड जाडसारखीच अशी काढायची आणि मिक्सरने नाही काढायची. मिक्सरमध्ये ना बारीक तुकडे होतात, तर अशी व्यवस्थित ती लटकत नाही किसला, त्याच्यामुळे खलबत्त्यामध्येच वाटून घ्यायची. तर थोडा वेळ लागतो पण काही हरकत नाही, एकदम मस्त रेसिपी तयार होते. तर बघा, बडीशोप घालून घेतली आणि आता एक सारखे मिक्स करून घेता येते. खूप मस्त वास पसरलेला आहे. थोडी साखर घातली ना त्याच्यामुळे त्यांचे हात थोडेसे ओले झालेले आहेत, पण ड्राय जर चांगलं केलं ना तर खूप मस्त होतं. आता ही छान ड्राय आहे बघा, एकदम असं भुसभुशीत किस आहे ते पडतंय परातीमध्ये. तर अशा प्रकारे व्यवस्थित करून घ्यायचं, मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर मग उन्हाला सुकवून घ्यायचं. पूर्ण कडक सुकतं ते, काही एवढं म्हणजे वेळ लागत नाही. ऊन जर चांगलं राहिलं ना तर खूप छान सुकून जातं आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं असतं. चार सहा महिने तर आरामशीर टिकतं ते, पुरतं. आणि जर चांगलं म्हणजे ओलावा कमी असला तर छान राहतं. फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल खराब होईल असं, तर भीती असेल मनात, तर त्याच्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. तर बघा, सगळी बडीशोप त्यांनी टाकून घेतलेली आहे आणि आता सगळी मिक्स करून घेतील ते. इतका मस्त वास पसरलेला आहे त्याचा. तर असंही सीजनेबल असतात आवळे, त्याच्यामुळे मग केव्हाही आपल्याला भेटत नाही. तर हे आवळे म्हणजे असे आपण फ्रेशच खातो असं समजून घ्या. तर आता झालेलं आहे मिक्स करून आणि आता गॅलरीत मस्त बघा चार ताटांमध्ये असं पातळ पसरून घेतलं आणि उन्हाला सुकून घेऊ आणि त्याच्यानंतर मग हवाबंद डब्यामध्ये भरून घेऊ. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. केसांची काळजी घ्यायची असेल तर नक्की करून बघा आणि मला सांगा.
वरती घेऊन जाते, तुम्हाला दाखवते शेंगा कुठे टाकलेल्या आहेत त्या. एवढा जबरदस्त पावसाचं वातावरण आहे ना, काय सांगू. हे बघा, ह्या खोलीत पूर्ण शेंगा पसरवलेल्या आहेत. ज्या ओल्या झाल्या होत्या त्या मग पुढे गॅलरीमध्ये ठेवलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या पूर्ण ओल्या झाल्या होत्या त्याच्यामुळे इथे ठेवल्या आणि बाकीच्या मग त्या वाफवलेल्या होत्या त्या सुकायला तिथे ठेवलेल्या आहेत. तर असा आहे पसारा. पण झाडं मात्र खूप असे टवटवीत फ्रेश दिसत आहेत. वाटलंच नाही दिवाळी आहे असं, खूप खराब वातावरण आहे बघा. ही हे वरचा मजला बरं झालं रिकामा आहे, त्याच्यामुळे टाकता आल्या, बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत ह्या. या बघा, हे आवळ्याचं केस होतं ते इकडच्या गॅलरीमध्ये सुकायला ठेवलेलं होतं मी. तर आता कधी सुकतं काय माहिती, थोडा वेळ ऊन होता पण आता सावली आली आणि पूर्ण पावसाचं वातावरण झालं ना, त्याच्यामुळे आता फॅन खाली ठेवून घेते म्हणजे चांगलं सुकेल. तर हे बघा, हे असं झालेलं आहे. एकदा सुकलं की मस्त पॅक करून ठेवून दिलं आणि मग वर्षभर खायला होईल. आणि आम्ही दरवर्षी बनवत असतो तर खूप भारी लागतं आणि केसांसाठी तर खूप छान आहे. तर चला तुम्हाला गॅलरीतले झाडं दाखवते मी. हे ॲडेनियमचे पूर्ण मस्त फुलं येत आहेत. जेव्हा खाली होते ना तेव्हा अजिबात फुलं येत नव्हते, कारण त्यांना ऊनच मिळत नव्हतं, पोर्चमध्ये होते खाली. तर आता इथे गॅलरीमध्ये ठेवले, इथं भरपूर ऊन येतं ना आणि पाऊस पण पावसाचं पाणी लागतं, त्याच्यामुळे छान सगळ्या झाडांना फुलं आलेली आहेत. हे चांदणीचं आणि हे ॲडेनियमचं पण खूप घाण झालेली आहे इथे. आणि हे गुलाबाचं बघा, याला सुद्धा भरपूर असे फुलं आलेले आहेत. म्हणजे दोघं रोपं लाल आणि पिवळा गुलाब एकत्र लावलेले आहेत दोघे कुंडीमध्ये. भरपूर असे कळ्या येत आहेत त्यांना. याला सुद्धा म्हणजे सगळ्या झाडांना फुलं येत आहेत, जे पण फुलांचे झाडं आहेत ना त्या सगळ्या झाडांना. आणि इथे लावलेलं आहे ब्रह्मकमळ. तर हे ब्रह्मकमळाचं मी आईकडून आणलेलं होतं, तर दोन तीन वेळा लावलेलं होतं बरं का मी, पण काय आलेलं नव्हतं. ह्या वेळेस खूप छान आलं. आणि हे बघा, याला सुद्धा फुलं आलेली आहेत. सगळे वेगवेगळे प्रकारचे आहेत हे ॲडेनियमचे झाडं. हा पण वेगळाच आहे, याला म्हणजे सिंगलच असं फुलं आहे. हे डबल असे पाकळ्या आहेत ना, तर याला सिंगल पाकळ्या आहेत. सगळे वेगवेगळे प्रकारचे आहेत. आणि हे पण गुलाबाचं पांढरं गुलाब आहे, तुटलं बघ ते निघालं लगेच. आणि याच्यात पण दोन गुलाब लावलेले आहेत. हा दुसरा पण आता छान फुटला. आणि मेन म्हणजे हे खाऊचं, तर नागवेलचं पण खूप मस्त बहरून आलेलं आहे बघा. पावसाचं पाणी मिळतं, जास्त ऊन पण नाही आणि जास्त सावली पण नाही आणि पावसाचं पाणी पण थोडंफार मिळतं, त्याच्यामुळे खूप मस्त असं जास्त डार्क असं दिसतो कलर त्याचा. नारळाची दोरी आहे मस्त, म्हणजे गुंडाळेल वेल आणि मस्त वरती जाईल आणि भरपूर असे डार्क कलरचे आहेत त्याला पानं. आणि हे नागवेलचं सुद्धा आम्ही खूप वेळेस लावलेलं आहे, पहिल्यांदाच हे पण छान ग्रोथ झालं आणि पहिल्यांदाच हे झाड जगलं आमच्याकडे सुद्धा. आधी काय व्हायचं, गावाहून आणलं का आईकडे होतं नागवेलचं, आताही आहे, त्यांच्याकडून आणलं, दोन तीन वेळा आणलं पण काही जगलंच नव्हतं. हे नर्सरीवाल्याकडून घेतलं आणि छान जगलं, त्याच्यामुळे खूप बरं वाटतं. आणि सगळे झाडं हे पावसाळ्यातच आणलेले होते आम्ही. तर चला, आणि हे कॅक्टस बघा, हे कॅक्टस ना इतकं छोटं होतं, आता इतकं मोठं झालं. याला तर काहीच म्हणजे केअर करायची गरज पडत नाही त्याला, फक्त म्हणजे पाण्याची सुद्धा जास्त गरज नाही राहत. इतकं एवढंसं होतं ते, एवढंसं होतं, आता इतकं मोठं झालं, खूप काटे आहेत त्याला. आणि हे जरा वेगळंच आहे, त्याच्यामुळे दिसायलाही छान दिसतं आणि मुळ्या भरपूर असतात त्याला आणि जास्त देखभाल करायची गरज नसते. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, साडेसहा वाजले तरी दीदीचे पप्पा अजून आलेले नाही आहेत. आणि पाऊस खूप चालू आहे ना, त्याच्यामुळे आता चहा घेतो. दीदीनेच केली चहा, दीदी पण घेते चहा. उद्यापासून स्कूल ओपन होईल. दिवेश काय आला नाही अजून, दिवेश दोन तारखेनंतर येणार आहे. गावाकडची यात्रा असते दोन तारखेला, कन्हैया लाल महाराजांची यात्रा, खूप मोठी यात्रा भरते. तर आम्हीही दरवर्षी जातो आणि लहानपणापासून तीच एक यात्रा करतो आम्ही. तर त्याच्यामुळे ती यात्रा संपल्याशिवाय दिवेश काही येणार नाही. आणि दीदी इकडे चहा घेते, तिने पण आज केस धुतले, म्हटलं केस धुवून घे, नाही तर मग थंडीत कसं रोज शाळा नाही रविवारीच धुवायचे असतात त्याच्यामुळे. आणि आजपासूनच तिचा क्लास पण सुरू झालेला होता, पण काही गेली नव्हती. आजच्या दिवस म्हटलं झोप काढून घे. आठ वाजता क्लास होता, क्लासमध्ये कोणाचाच आवाज येत नव्हता. इथे समोरच बिल्डिंग आहे ना, त्याच्यामुळे कोणाचाच आवाज येत नव्हता. सगळे मामाच्या गावाला गेले असतील मुलं, अजून अजून आले नसतील त्याच्यामुळे. तर लाईट गेली होती, आता आली लाईट आणि इतकं काळोख झालेलं आहे, म्हणजे पावसाळ्यात सुद्धा इतका जोराचा पाऊस नव्हता, इतक्या जोरात आज म्हणजे आता दोन तीन दिवसापासून येतोय पाऊस. तर चला आता चहा घेतो आणि मग जेवणाची तयारी करते.